आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे Khandeshwar Agro Vision या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे tur या पिकावरती. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी काय झालं आहे, बऱ्याच जणांच्या तुरी फुटत आहे, कोणाच्या नाही फुटत आहे. तर त्यासाठी शेतकरी विविध प्रकारचे फवारे घेऊन त्यांनी त्यांच्या तुरी फुलवल्या. पण ज्यांच्या तुरी फुटल्या नसेल किंवा पाणी दिलं असेल थंडाव्यामुळे फुटल्या नसेल, तर त्यांनी वसंत बायोटेक कंपनीचं फॉलीबुस्टर हे आपण मारलेलं आहे 3-4 दिवसाआधी. तर तुम्ही पाहू शकता की आपली tur किती सुंदररित्या फुटलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यावर कन्व्हर्शनसाठी फवारा घ्यायचा आहे. तर कन्व्हर्शनसाठी मागच्या वर्षी आपण व्हिडिओ बनवलेला होता की दमन कंपनीचे ओक्यो हे 1 ग्रॅम प्रतिपंप टाकायचे होते आणि त्याच्यामुळे झालेलं कन्व्हर्शनचा व्हिडिओ आपण मागच्या वर्षी बनवलेला होता. तर आपण आता या प्लॉटमध्ये आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये ओक्यो वापरणार आहे आणि त्यानंतर त्याच्या झालेलं कन्व्हर्शन हे तुम्हाला फुलातून कळीत रूपांतर हे तुम्हाला प्रत्यक्षितरित्या दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यावरती आता कन्व्हर्शनसाठी फवारा घेणार आहे आणि त्यानंतर झालेला बदल आणि लागलेल्या शेंगा यावर आपण तुम्हाला रिव्ह्यू पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला tur फुटत नसेल तर tur फुटण्यासाठी फवारणी मी थोडक्यात सांगतो की आपल्याला ह्या अवस्थेत शेतकरी मित्रांनो फुलामध्ये लष्करी अळी आणि मारुका अळी याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असतो. मारुका अळी हे फुलं खाते व लष्करी अळी हे पॉडलासुद्धा खाऊन टाकते आणि आपल्या फुलालासुद्धा नुकसान करते. तर त्यासाठी आपल्याला 1.9 emamectin किंवा बॅराझाईट किंवा आपल्याला कोरोमंडलचं नवीन प्रॉडक्ट मार्केटमध्ये आलेलं आहे, जसं की मार्वेक्स, त्यामध्ये इमॅमॅक्टिनचे पर्सेंटेज 2.2 आणि परमॅथ्रिन नावाचा घटक आहे. तर हे शेतकरी मित्रांनो, हा फवारा आपल्याला या फुलाच्या अवस्थेमध्ये घ्यायचा आहे आणि tur फुटत नसेल किंवा फुटली असेल किंवा कोरडवाहूची tur असेल तर तिथं आपल्याला फंटॅक प्लससारखं किंवा दमन प्लससारखं प्रोडक्ट आपल्याला तिथे वापरायचा आहे. आणि जर ओलिताची tur असेल तर तिथे तुम्ही फॉलीबुस्टर नावाचं संजीवक तिथे घेऊ शकता किंवा मग टाबुली सुद्धा घेऊ शकता किंवा विद्युतसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला फवारणी नियोजन करायचं आहे. आणि कन्व्हर्शनचा जर 50% फुलात असेल आणि कन्व्हर्शनसाठी जर तुम्हाला फवारा घ्यायचा असेल तर आपण दमन कंपनीचे ओक्यो तुम्हाला रिकमेंड करू, कारण मागच्या वर्षी खूप सुंदर रिझल्ट याचे आपण पाहिलेले आहे. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या लिंकच्या बायोमध्ये आपण त्याची लिंक शेअर करू.